नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गुरु व शुक्र ग्रह अस्त होत आहेत, यामुळे कुठलंही शुभकार्य होणार नाही. गुरु व शुक्राचा अस्त झाल्यामुळे आपण कोणकोणती कामं करू नयेत, त्याचबरोबर गुरु शुक्र अस्त झाल्यामुळे याचा विपरीत परिणाम कोणकोणत्या राशीवर होणार आहे, ज्या राशींना गुरु त्रासदायक आहे त्यांनी कोणता उपाय करायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, सहा मे या दिवशी शुक्र अस्त होत आहे व आठ मे रोजी गुरु अस्त होत आहे. एक जून दोन हजार चोवीस या दिवशी गुरु उदय होणार आहे आणि शुक्र पंचवीस जून या दिवशी उदय होणार आहेत. गुरु व शुक्र अस्त असल्यामुळे आपण कुठलंही शुभकार्य करणं टाळलं पाहिजे. तर मंडळी, आपण गुरुग्रहाविषयी माहिती पाहूयात. तर मंडळी, धन, धर्म, ज्ञान, सुख, समृद्धी, विवाह, संतती, भाग्य, संतुलन, पैसा, मानसिक समाधान, वैवाहिक सुख इत्यादीचा कारक देवगुरु बृहस्पती वृषभ राशीमध्ये आठ मे दोन हजार चोवीस ते एक जून दोन हजार चोवीस पर्यंत गुरु अस्त असतील. या घटनेचा प्रभाव प्रत्येक राशीवर होणार आहे, कारण या राशीच्या स्वामीचे बल कमी असणार आहे. तर मंडळी, ग्रह जेव्हा आकाशात गोचर भ्रमण करतात त्यावेळी ग्रह एक ठराविक अंतरावर सूर्याच्या जवळ येतात, तो ग्रह अस्त होत असतो. मग प्रत्येक ग्रह वेगवेगळ्या अंतरावर अस्त होतो. सूर्य सिद्धांतामध्ये याचा उल्लेख केलेला आहे की कोणता ग्रह किती अंतरावर सूर्याच्या जवळ अस्त होत असतो. त्यानुसार गुरु सूर्याच्या अकरा अंश अंतरात येतो त्यावेळी तो अस्त होतो. अस्त होत असलेला ग्रह शुभफळ देण्यास असमर्थ होतो. बृहत संहितेमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी गुरु अस्त होतो त्यावेळी तो शुभफळ देण्यास बाध्य नसतो, त्यामुळे आपल्या जीवनावर त्याचा खूप अधिक प्रमाणात परिणाम होतो. गुरु अस्त झाल्यामुळे पैशाच्या अडचणी येतात, ज्ञानात, वैवाहिक जीवनात मतभेद व कलह होतात, विनाकारण पैसा खर्च होतो, घरात पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे व कसा जातोय याचा मेळ लागत नाही. त्यामुळे गुरु अस्त असताना कोणतेही शुभकार्य करणे टाळले पाहिजे. या काळात गुरुची भक्ती केली पाहिजे. सर्वच ग्रहांना ऊर्जा आणि प्रकाश सूर्यापासून प्राप्त होत असतो, परंतु त्यासाठी ग्रहांना सूर्यापासून काही अंतरावर राहणेही आवश्यक असते. ग्रह ज्यावेळी सूर्याच्या खूप जवळ येतात त्यावेळी ते बलहीन होतात, ते जळाल्याप्रमाणे होत असतात. जसे आपण अग्नीच्या जवळ जातो त्यावेळी आपली त्वचा उष्णतेने जळाल्याप्रमाणे भासत असते, त्याचप्रमाणे ग्रह जेव्हा बलहीन होतात त्यांच्या कारक तत्वात त्यावेळी कमतरता येते, यालाच आपण अस्त म्हणतो.
तर मंडळी, फलदीपिका सांगते, अस्तग्रह नीच अवस्थेप्रमाणे फळ देतात. ज्या ग्रहाचा स्वप्रकाश नष्ट होतो तो अपेक्षित फळ कसा देईल? पराशर संहिता सांगते, कोणताही ग्रह ज्यावेळी सूर्यापासून एकशे ऐंशी अंशात असतो, म्हणजे सूर्यापासून सातव्या स्थानात असतो, त्यावेळी तो पूर्ण प्रकाशित होऊन बलवान असतो. तर मंडळी, गुरु आपल्या महत्त्वपूर्ण भावाचा कारक आहे. कालपुरुष कुंडलीनुसार नऊ व बारा या ग्रहाचे स्वामी म्हणजे धर्म आणि भाग्याचे स्वामी, त्याचबरोबर मोक्षभावाचा स्वामी आहे. तर मंडळी, धन, धर्म, ज्ञान, सुख समृद्धी, विवाह, संतती, भाग्य, संतुलन सर्वांचे कारक बृहस्पती देव आहेत. वृषभ राशीमध्ये आठ मे दोन हजार चोवीस ते एक मे दोन हजार चोवीस पर्यंत अस्त राहणार आहेत. या घटनेचा प्रभाव प्रत्येक राशीवर पडणार आहे, पण धनु आणि मीन जास्तीत जास्त प्रभावित राहतील, कारण या काळात यांच्या राशीचा स्वामी हा बलहीन असणार आहे. पैसा टिकवणारा सुद्धा गुरुच असतो. भाग्य देणारा गुरु सर्व ग्रहात अत्यंत शुभ फलदायी मानला जातो. सर्व मंगल कार्याचा कारक असा ग्रह गुरु स्वतःच अस्त होतो, त्यावेळी तो बलहीन असतो, त्याचा कारक तत्वात कमतरता येते. त्यावेळी आपण कोणतेही शुभकार्य करणे टाळले पाहिजे. मग विवाह असो, गृहप्रवेश, जमीन खरेदी, नवीन व्यवसायाला सुरुवात, कुठलीही प्रॉपर्टी विकत घेणे, सोनं विकत घेणे, साखरपुडा किंवा कुठलेही मांगलिक कार्य करू नये. या काळात गुरु अस्त असताना कोणतंही कार्य केल्यामुळे त्यात यश येत नाही, ते कार्य कधीच सिद्ध होत नाही. म्हणूनच मुहूर्तशास्त्रानुसार गुरु अस्त असताना, गुरु बलहीन असताना मुहूर्त वर्ज्य केले आहेत. तर मंडळी, गुरु हे धर्माचे कारक आहेत, तर राहू त्यांच्या विरुद्ध ग्रह आहे. जेव्हा गुरु अस्त होतात तेव्हा राहूचा अशुभ प्रभाव पण वाढत असतो. म्हणूनच नवीन कामे किंवा इन्व्हेस्टमेंट या काळात वर्ज्य केली जाते. या काळात केलेल्या कुठल्याही कामावर राहूची दृष्टी असते. यामुळे गुरु अस्त असताना कुठलेही शुभकार्य करणे टाळले पाहिजे. गुरु अस्त असताना अशुभ परिणाम कोणत्या राशीवर पडणार आहे याविषयीची माहिती पाहूयात. पहिली रास आहे धनु. देवगुरु बृहस्पती धनु राशीच्या षष्ठ स्थानात प्रवेश करत आहेत. यामुळे या काळात आपणास छोटे मोठे आजार होऊ शकतात. विनाकारण पैसा खर्च होऊ लागतो. सतत पैशाची चणचण असते. मानसिक समाधान सुद्धा नसते. सतत चिडचिड आणि रागराग होऊ लागतो. अशा गोष्टी घडू लागतात. यामुळे पुढे आपण उपाय सुद्धा पाहणार आहोत.
पुढची रास आहे मीन. देवगुरु बृहस्पती मीन राशीच्या तृतीय भावात गोचर करत आहेत. यामुळे खूप मेहनत करूनही फळ कमी प्रमाणात मिळत असते. आमदनीपेक्षा जास्त पैसा खर्च होऊ लागतो. भावंडात मतभेद होऊ शकतात. गुरु तृतीय स्थानात प्रवेश केल्यामुळे मेहनत जास्त करवतो आणि मेहनतीच्या मानाने कमी फळ देतो. तर मंडळी, अस्तकाळात धनु, मीन, कर्क आणि सिंह या राशींना अशुभ फळ प्राप्त होण्याचे जास्तीत जास्त पाहायला मिळते. त्याचप्रमाणे या काळात इतर राशींनाही अशुभ फळ प्राप्त होते. केलेल्या कार्याचे चीज होत नाही. गुरु कर्क राशीत उच्च असतो, यामुळे कर्क राशीच्या लोकांना याचा अशुभ परिणामाला सामोरे जावे लागते. गुरु आपल्या लाभभावात प्रवेश करत आहे, यामुळे आपणास लाभ मिळण्याऐवजी नुकसानाला सामोरे जावे लागेल. पैसा व्यवस्थित विचार करून खर्च करावा. गुरु अस्त असताना गुरुचा चांगला प्रभाव मिळण्यासाठी आपणास कोणता उपाय करायचा आहे याविषयीची माहिती पाहूयात. गुरु अस्त असताना गुरुशी संबंधित उपाय अवश्य करावेत. पिवळ्या वस्त्राचे दान करावे. पिवळ्या वस्त्रात चणाडाळ बांधून त्यामध्ये थोडीशी हळद टाकावी आणि पाच रुपयाचे दोन कॉईन टाकावे आणि याची पोटली बांधून आपण मंदिरात दान करू शकता. त्याचबरोबर मंदिरात साफसफाई व दान करावे. आपल्या गुरुजनांची सेवा करावी. शिव अभिषेक करावा. विष्णू सहस्त्रनामाचा स्तोत्र पाठ करावा. गुरुवारी पिंपळाच्या झाडाला जलार्पण करावे किंवा दूध अर्पण करावे. यामुळे आपणास गुरु अस्त असल्याचा अशुभ परिणाम प्राप्त होणार नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.